नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमोचा दुसरा हप्ता या तारखेला सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तर तो हप्ता तुम्हाला मिळाला की नाही, कशाप्रकारे चेक करायचा आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं नमोचा जो काही हप्ता किती हप्ते मिळालेले आहेत, त्यानंतर स्टेटस कशाप्रकारे चेक करायचं आहे. सर्वात पहिलं तुम्हाला इथं बेनिफिशरी स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर येथे आल्यानंतर तुम्ही दोन प्रकारे तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर एक रजिस्ट्रेशन नंबर, तर रजिस्ट्रेशन नंबर PM किसानचा कशाप्रकारे काढायचा आहे त्यावरती ऑलरेडी व्हिडिओ बनवलेलाच आहे. त्यानंतर दुसरं म्हणजे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि ते कॅप्चा दिसेल, ते टाकून गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे तिथून चेक करू शकता. तर रजिस्ट्रेशन नंबर कशाप्रकारे काढायचा आहे, तर तुम्हाला PM किसानच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला तिथून तुमचा रजिस्ट्रेशन नंबर काढायचा आहे. त्यानंतर इथून तुम्हाला सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर इथं तो आपण आपला मोबाईल नंबर टाकून इथं कॅप्चा टाकून गेट डाटावरती क्लिक करणार आहोत. तर मी माझा नंबर टाकलेला आहे, त्यानंतर गेट डाटावरती क्लिक करणार आहे. तर इथं थोडं तुम्हाला टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर तुमचं जे काही स्टेटस आहे ते तुम्हाला इथून संपूर्ण डिटेल्स दिसेल. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ओपन जे झालेले आहे, तर माझे जे काही इन्फॉर्मेशन आहे तर मी इथं ब्लर केलेले आहे. त्यानंतर माझे जे काही नाव आहे ते माझं पूर्ण नाव दाखवेल, मोबाईल नंबर, त्यानंतर माझा जो काही जिल्हा आहे, गावाचे नाव, त्यानंतर माझा जो काही ॲड्रेस आहे, त्यानंतर रजिस्ट्रेशन कधी झालेलं आहे, KYC complete आहे की नाही, ते संपूर्ण डिटेल्स मला इथं दाखवेल. त्यानंतर खाली जे काही इन्स्टॉलमेंट मिळालेले आहे ते तुम्हाला इथं दाखवेल. तर अशा प्रकारे जे आहे तुम्ही तुमचं जे काही स्टेटस आहे ते इथून चेक करू शकता. तरीसुद्धा तुम्हाला काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. त्यानंतर कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहे ते सुद्धा तुम्ही इथून चेक करू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही नमोचा हप्ता मिळाला की नाही चेक करू शकता. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.